चला मित्रांनो, आपण आज Granny three खेळत आहे, भूतांचा बंगला. चला आज जाऊन बघूया काय काय होतंय. अरे हा गेट कसा बंद झाला? काहीतरी विचित्रच होते ह्या बंगल्यामध्ये. एक तुटलेली गाडी. अरे हे पण बंद झालं. चला आतमध्ये जाऊन बघूया काय आहे नक्की हे भूतांचा बंगला Granny three. अरे पाठीमागे तर आजोबा आहेत आपल्या. अरे गोळी मारतायत ते आपल्याला. अरे मरलो यार. काय होतंय आता नक्की? दिवस पहिला. अरे आपण तर बंगल्याच्या जेलमध्ये दिसतोय. दरवाजा ओपन करून बघूया. अरे दरवाजा ओपनच होत नाही. चावी हुडकाय लागणार आहे. खाली बसून बघूया. अरे सापडली, काहीतरी सापडलं. अरे म्हातारा तर बाहेरून चाललाय हा. ह्यानेच गोळी मारलेली ना आपल्याला. हाच तो म्हातारा. बदला जरूर लेंगे म्हाताऱ्या. दरवाजा ओपन करायचं चालू आहे. झाला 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 ओपन. चला बाहेर जाऊन बघूया काय आहे. दरवाजा ओपन केला हवाला. अरे इथे तर काय दिसेना. ऑप्शन तर येते पण इथं काय टच वगैरे होईना. बाहेर जाऊन बघूया. पहिल्यांदा सरळ जाऊया, मग बोगद्यातून खाली जाऊया. अरे इथं पण एक दरवाजा आहे. चला ह्याला एक ओपन करूया. अरे बाबा हे तर काय विचित्रच बघितलं. काय आहे कंकाल. दरवाजा बंद करून पुढे जाऊया. म्हातारे आली यार. चला जाऊया. अरे पुढून तर आजोबा आले. गावलो मध्येच. दरवाजा बंद कर. अरे ह्याने तर दरवाजा आतून मारले आपल्याला.
जीव गेला आपला यार. चला आता कुठे जातोय आपण?
अरे आपण तर पहिल्याच जागेवरती आलो. दरवाजा ओपन करूया आणि बाहेर जाऊया. सरळ खाली जाऊया आता. हा दरवाजा ओपन करून बघूया. नाही झाला. अरे हे काय विचित्रच आहे. अरे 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 काहीतरी ह्याच्यासाठी बंद करण्यासाठी आपल्याला काहीतरी ऑप्शन असेल इथे. हुडकूया आपण आता. एक चावी सापडली. इथून खाली बसून जाऊया. म्हातारीच्या पायाचा आवाज आलेला आहे. म्हातारी येईलच मला वाटते आता. नाही आली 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 आली. आत चल आत चल आत चल आत चल. बाहेरच थांबले इथे. अरे ही पुढे पण आली. नाही कोण दिसत आता. चला जाऊया वरती. आपण पहिल्यांदा बघितलं तिथे एक सुटकेस होतं ना, त्याला लावून बघूया चावी. ही चावी नाही लागली. चला जाऊया सरळ. हा मरलेला माणूस झोपलाय तिथेच. अनेक गेट बंद करून घेऊया. डावरमध्ये काय आहे का या? नाही. ह्या घराच्या आत बघूया. तर झोपण्याची मस्त जागा आहे.
दरवाजाच्या बाहेर जाऊन बघूया. अरे आपण दरवाजा तर बंद केलेला, हा कोणी उघडला? शॉटगनची ओमी आहे ही. अरे म्हातारे आली, पळा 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 पळा. अरे म्हातारे तिथं थांबले रे. ये ग म्हातारे, ये इकडे ये, इकडे इकडे ये ना, मला मार इकडे. जे माराय आली का आपण जाऊ तिकडे पळून, त्या बेडच्या खाली झोपूया आता. अरे पुढे म्हातारा, म्हाताऱ्यानं बघितलं नाही आपल्याला, निघालाय तो पुढे. म्हातारीच्या रूममध्ये जाऊन बघूया आपण काय आहे नक्की तिथे. अरे हा तर बाहेर जाण्याचा मार्ग आहे. अरे मारलो, ह्यानं मारलं आपल्याला भूताने, ह्या मरलो आपण.
मित्रांनो, हा आपला पहिला व्हिडिओ होता. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा नक्की. भेटू उद्याच्याला.